आता यानंतर जाणार आहोत काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये, जिथे प्रवीण गायकवाड काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि प्रवीण गायकवाड यांना पुण्यातून उमेदवारी मिळण्याची शक्यता. आज त्यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होतोय आणि काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण आहेत, मल्लिकार्जुन खरगे आहेत. या दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्याचीच ही दृश्य आणि या पक्षप्रवेशानंतर त्यांना पुण्यातून लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. मात्र हा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेतील असं प्रवीण गायकवाड स्वतः म्हणाले होते. सध्या तरी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलाय आणि त्यानंतर आता पुण्यातून उमेदवारी कोणाला मिळते, त्यामुळे गिरीश बापट विरुद्ध प्रवीण गायकवाड असा सामना होतो का असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. मात्र सध्या तरी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलाय प्रवीण गायकवाड यांनी आणि त्यानंतर आता प्रवीण गायकवाड यांना उमेदवारी मिळते का, मिळाली तर कुठून मिळते, पुण्यातून उमेदवारी मिळते का हे आपल्याला नंतर कळेलच. अशोक चव्हाण, मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. प्रवीण गायकवाड यांच्यासोबत शांताराम कुंजीर यांनी देखील काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता प्रवीण गायकवाड यांना काँग्रेस आपल्या पक्षामध्ये घेऊन आता कुठल्या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाते हे आता पाहणं महत्वाचं आहे, कारण असं बोललं जात आहे पुण्यातून गिरीश बापट यांच्या विरोधात काँग्रेस प्रवीण गायकवाड यांना उतरवू शकते. मात्र ही थेट दृश्य आहेत. एक पत्रकार परिषद घेण्यात आली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे आहेत, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आहेत आणि या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवीण गायकवाड आणि त्याचबरोबर शांताराम कुंजीर असतील किंवा मग अनेक कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालाय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अखिल काँग अखिल भारतीय काँग्रेस समितीकडून सन्मान्य वेणुगोपालजी यांना मुद्दाम काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रभारी श्री खरगेजी आणि महाराष्ट्राच्या या निवडणुकी संदर्भामध्ये ऑब्झर्वर म्हणून मधुसूदन मिस्त्री यांची नियुक्ती काँग्रेस अध्यक्ष श्री राहुल गांधी यांनी मुद्दामहून विशेष बाब म्हणून महाराष्ट्राकरता केलेली आहे. जवळपास सगळ्या जागा घोषित झालेल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादीने काँग्रेसकरता सोडलेली आहे आणि त्या ठिकाणचा उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाने श्री उल्हास पाटील यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं आहे. आज पुण्याचा निर्णय होईल, त्या बाबतीत चर्चा झालेली आहे. या ठिकाणी वेणुगोपालजी आहेत, खरगे साहेब आहेत, त्यांच्या स्तरावर पुण्याच्या बाबतीमध्ये विस्तृतपणे चर्चा होऊन तो निर्णय आता अंतिम टप्प्यामध्ये, त्यामुळे तोही निर्णय आता अपेक्षित आहे. सांगलीची जागा त्या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची चर्चा करून ती जागा ही राजू शेट्टी यांच्या पक्षाकरता सोपवलेली आहे. त्या ठिकाणी काँग्रेसमधील सर्व नेत्यांचा समन्वय साधून त्या ठिकाणी आता तो निर्णय झालेला आहे. उमेदवारांची घोषणा ही राजू शेट्टींच्या वतीने त्या ठिकाणी सांगलीमध्ये करण्यात येईल. त्यामुळे आता जवळपास सर्वच जागेच्या घोषणा या पूर्ण झालेल्या आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे अंदाजे पाच तारख साधारण पाच तारखेच्या आसपास महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा कार्यक्रम लवकरच हा घोषित केला जाईल. त्यांचा हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये राहुलजींचा दौरा हा महाराष्ट्रामध्ये एक एक दिवस राहणार आहे. त्यांचा डिटेल कार्यक्रम हा नंतर घोषित केला जाईल. त्यामुळे ही आजची ही अशा प्रकारची माहिती मुद्दा मी आपल्यासमोर देत आहेत. मी खरगे साहेबांना विनंती करेन की आपल्यासमोर या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपले विचार या ठिकाणी व्यक्त करतील.
आप सभी को मेरा नमस्कार। और आज के इस प्रेस कॉन्फ्रेंस में अशोक चौहान जी और के सी वेणुगोपाल जी और पृथ्वीराज चौहान जी और वी के पाटिल जी और सारे हमारे पार्टी के।
वळूया पुढील बातमीकडे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि शेकापचे नेते प्रवीण गायकवाड यांनी आज मुंबईत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रदेश प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. गायकवाडांच्या समर्थकांच्या समर्थकांची पुण्यासाठी उमेदवारी त्यांना मिळण्याच्या अपेक्षा पुन्हा आता उंचावलेल्या आहेत. प्रवीण गायकवाड यांचा मुंबईमध्ये मल्लिकार्जुन खरगे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश झालेला आहे. पुणे लोकसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार ठरत नसल्यामुळे पेच निर्माण झाला होता. गायकवाड हे स्पर्धेत होते, मात्र त्यांच्या नावाला स्थानिक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. आता मला काँग्रेसचं तिकीट नको अशी भूमिका गायकवाड यांनी घेतली होती. दुसरीकडे अभिनेत्री उर्मिला मातोंडकर हिला काँग्रेसनं पायघड्या घातल्या आणि उत्तर मुंबईची उमेदवारीही दिली. त्यावर गायकवाड यांनी टीका करत सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची काँग्रेस अवहेलना करत आहे असा टोला लगावला होता. आणि आज प्रवीण गायकवाड यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यामुळे पुण्यातून उमेदवारीचे संकेत देखील आता मिळत आहेत.
प्रवीण गायकवाड यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. काय सांगाल, पुण्याची तिकीट मिळाली म्हणून काँग्रेसमध्ये प्रवेश आहे?
नाही, मी विचारधारेसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. माझा जो संघर्ष आहे तो पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी आणि या दृष्टीने मी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. पक्ष जो आदेश देईल तो मी मान्य करेल.
पण ज्या पद्धतीनं पुणे काँग्रेसमध्ये पुण्यातलाच उमेदवार द्यावा अशा पद्धतीची त्यांची जी मागणी आहे, कुठेतरी तुम्हाला वाटतं की काँग्रेस जी पुणे काँग्रेस तुमच्यासाठी काम करेल?
नाही, निश्चितच काँग्रेसची परंपरा आहे की त्याच्यामध्ये अनेक लोक इच्छुक असतात. इच्छुक लोकांनी मागणी केलेली आहे, पाच सहा लोक उमेदवार होते आणि ज्या वेळेस निश्चित होतो उमेदवार त्यावेळेस सगळे लोक एक दिलाने काम करतात. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम्हाला मनसेचा सुद्धा पाठिंबा आहे.
पण तुम्हाला काही आश्वासन मिळालंय प्रवेश करताना, कारण की खरगेजींच्या उपस्थितीत तुमचा प्रवेश झालेला
नाहीच काही आश्वासन मिळालेलं नाहीये, परंतु एक विचारधारा म्हणून, कारण मला नरेंद्र मोदींपासून आणि संघ परिवाराच्या विचारापासून या देशाला धोका वाटतो, संविधानाला धोका वाटतो. आपल्याला एक माहितीच आहे की आपण सातत्याने ऐकतोय की एक हुकुमशाह प्रवृत्तीची व्यक्ती आज केंद्रामध्ये सत्तेत बसलेली आणि भविष्यामध्ये कदाचित निवडणुका होणारच नाही.
पाणी द्या मला जरा.
तो घटनेला निर्माण झालेल्या धोक्यासाठी आम्ही सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते एकत्रितरित्या काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्याला विरोध करणार आहोत.
आहे? निश्चितच म्हणजे प्रवीण गायकवाड यांनी प्रवेश केला आहे. साहजिक आहे पुण्यामधून लोकसभेसाठी प्रवीण गायकवाड इच्छुक आहे. कॅमेरा कल्पेश आडकरसह सुनील काळे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.